नमस्कार मित्रांनो, दूध, तूप, लोणी स्वस्त होणार असले तरी शेतकऱ्याच्या दूध खरेदी दरामध्ये सध्या कोणताही फरक नाही. सध्या जो शेतकऱ्यांना दर आहे तोच दर शेतकऱ्यांना मिळणार आहे. दूध, तूप, लोणी यामधील दूध हे प्रक्रिया केलेले दूध असून याबाबत आधी सर्वांनी लक्षात घ्यावे. जी एस टी कमी झाल्यामुळे दूध संघाकडून विक्री दर कमी झालेले आहेत. यात शेतकऱ्याच्या दूध खरेदी दराचा काही संबंध नाही. केंद्र सरकारने जी एस टी स्लॅबमध्ये बदल केल्याने सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दैनंदिन वापरातील वस्तूपासून ते महागड्या गाड्यापर्यंत अनेक गोष्टीचे दर यामुळे कमी होणार आहेत. आता मदर डेअरीने जी एस टी स्लॅबमध्ये बदलानंतर मोठा निर्णय घेतला आहे. दूध, तूप आणि लोण्याच्या दरात कपात केली आहे. मदर डेअरीने टेट्रा पॅक दुधाच्या दरात प्रति लिटर दोन रुपये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. देशातील सर्वात मोठ्या डेअरी कंपनीपैकी एक अशी मदर डेअरीची ओळख आहे. जी एस टीमध्ये कपातीनंतर मदर डेअरीने दुधाच्या दरात बदलाचा निर्णय घेतलेला आहे. मदर डेअरीने दूध दरात कपात केल्यानंतर नवे दर बावीस सप्टेंबरपासून लागू होतील. मदर डेअरीच्या उत्पादनात दोनशे ग्रॅम पनीर पाच रुपये स्वस्त होणार आहे, तर लोण्याच्या दरात पाचशे ग्रॅमला वीस रुपयाची कपात होणार आहे. यू एच डी दूध म्हणजे टेट्रापॅकवर आधी पाच टक्के जी एस टी लागत होता, पण आता काही दुग्धजन्य पदार्थ जी एस टी मुक्त करण्यात आलेले आहेत. यामुळे पनीर, तूप, लोणी यासा यावरही शून्य जी एस टी असेल, तर चीज मिल्क शेक्स, आईस्क्रीम यावर अठरा टक्क्याऐवजी पाच टक्के जी एस टी असणार आहे. तर फ्रोजन स्नॅक्स, जॅम यावरील जी एस टी अठरा टक्क्याऐवजी पाच टक्के लागू केला आहे. यामुळे बावीस सप्टेंबरपासून दूध, तूप, लोणी, पनीर, आईस्क्रीम यासारख्या उत्पादनासोबत स्नॅक्स आणि ज्यूससुद्धा कमी किमतीत उपलब्ध होणार आहेत. अमूल दूध डेअरीकडून स्पष्ट करण्यात आले आहे की बावीस सप्टेंबरपासून पॅकेज्ड दुधाच्या किमतीत कोणताही बदल होणार नाही. त्यावर आधीपासूनच शून्य जी एस टी लागतो. यू एच डी दूध म्हणजे अल्ट्रा हाय टेम्परेचर दूध. या दुधाला काही सेकंदासाठी किमान एकशे पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत गरम केले जातं. याला टेट्रा पॅक दूध असंही म्हणतात. रेफ्रिजरेशनशिवाय अनेक दिवस हे दूध चांगलं राहू शकतं. धन्यवाद.